राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी या ठाण्याच्या विकासामध्ये मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये करोडो रुपयाचा निधी दिला ते आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी ह्या महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रामुख्यानं राज्यामध्ये लाडक्या बहिणीची योजना जी कार्यान्वित केली ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनीच कार्यान्वित केली आणि त्याचा फायदा करोडो महिलांना ह्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्याची प्रचिती म्हणून परत ह्या महायुतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. आणि या लाडक्या बहिणींसाठी काहीतरी अजून करायला हवं हे जेव्हा त्यांच्या मनामध्ये आलं तेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी मला जागा शोधायला सांगितली आणि ह्या भाईंदरपाडा येथील पुराणिक गृहसंकुलाच्या सुविधा भूखंड हा मी उपलब्ध करून दिला आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून 50 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून आणलाय. आता याचा कामाचे कार्यादेश देण्यात आलेले आहेत आणि सुमारे 9 माळ्याची ही इमारत आहे. खेराडे अँड असोसिएट्सच्या माध्यमातून ह्या कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि पुढील 2 वर्षामध्ये ही इमारत उभी राहिल्यानंतर त्या ठिकाणी 400 बेड असतील. महापालिका हद्दीतील ज्या काही काम करणाऱ्या महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांना जर कुठे राहण्याची जागा उपलब्ध होत नसेल की ह्या महापालिका हद्दीमध्ये मी काम करते परंतु मी राहायला लांबच्या कुठे खेड्यापाड्यामध्ये राज्यातील ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था वगैरे नाही अशा ठिकाणी मी माझं सगळं शिक्षण वगैरे घेतलेलं आहे, कामाला मात्र इकडे येते आहे आणि त्यामुळे IT park असू द्या किंवा इतर कुठल्याही चांगल्या ठिकाणी ती महिला भगिनी आमची काम करत असेल तर तिला राहण्याची व्यवस्था ह्या महिला वुमन्स हॉस्टेलच्या माध्यमातून होणार आहे. केंद्र सरकारची ही योजना आहे, राज्य सरकारनं त्याला मान्यता दिलेली आहे आणि राज्य शासनाकडे हा निधी वर्ग करण्यात आला. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्र हे पूर्ण MMR क्षेत्रातील पहिलं अशी महापालिका आहे ज्या महापालिकेच्या माध्यमातून पहिलं हे वुमन्स हॉस्टेल होते आणि महायुतीचा हा प्रयत्न आहे, सरकारचा हा प्रयत्न आहे, माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि खास करून एकनाथ शिंदे साहेबांचा हा प्रयत्न आहे की आमच्या राज्यातील महिलांना जेवढं काही योगदान ह्या वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून देता येईल तेवढं योगदान द्यायचं आणि त्याची प्रचिती म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये हे पहिलं वुमन्स हॉस्टेलची निर्मिती होत आहे.
2 दिवसापूर्वीच फडणवीस यांनी झापलं होतं अधिकाऱ्यांना असेल या कॉन्ट्रॅक्टरला, प्रोजेक्टला वेळ लागतो, काय वाटतं येणाऱ्या काळात अनेक प्रोजेक्ट?
नाही बघा, काय आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहे ते महायुती सरकारचं ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब असताना आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्या पूर्ण MMR क्षेत्रामध्ये भले तो कोस्टल रोड असू द्या, वाढवण बंदर असू द्या, टनल जो बोरिवली आणि ठाण्याचा टनल असू द्या किंवा गायमुखचा टनल असू द्या, हे मोठमोठे जे प्रोजेक्ट आहे ते मोठमोठे प्रोजेक्ट जर लवकर झाले तर या परिसरामध्ये वाहतूक कोंडी होणार नाही, सर्वसामान्य लोकांना 15 मिनिटाच्या प्रवासासाठी 1-1 2-2 तास लागणार नाही. ह्या जाणीवतेनं असे सगळे प्रोजेक्ट उभे केलेले आहेत. करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी भले समृद्धी एक्सप्रेस असू द्या, अटल सेतू असू द्या किंवा इतर अनेक मोठे प्रकल्प असू द्या, ह्यासाठी महायुती सरकारचा प्रयत्न आणि तेवढा निधी ते खर्च करतायत. त्यामुळे जर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ते प्रोजेक्ट जर लवकर होत नसेल, त्याला चालना मिळत नसेल, तर मुख्यमंत्री म्हणून किंवा उपमुख्यमंत्री म्हणून शेवटी आमची म्हणजे भागदौड जी आहे ते कितपत चालणार. त्यामुळे अधिकाऱ्यांनी सहकार्य करायला पाहिजे असं माननीय मुख्यमंत्र्यांचं मत आहे आणि त्यांनी तंबी दिलेली आहे सगळ्या अधिकाऱ्यांना की प्रोजेक्ट जे आहेत ते सगळे वेळेवर पूर्ण झाले पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना, जनतेला त्याचा फायदा व्हायला पाहिजे.
सर, हे किती बेडचं वसतिगृह आहे आणि किती महिलांची
हे पूर्ण 400 बेडचं वसतिगृह आहे. 400 बेड ह्या ठिकाणी राहतील. गरज पडल्यात आणखी त्या ठिकाणी बंक बेड आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि ह्या सगळ्या जे हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलमध्ये जसं एखादं वसतिगृह सिस्टर्स म्हणजे नर्सेस जे असतं त्यांचं असतं किंवा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या काही मुलींचं वसतिगृह असतं, तशाच पद्धतीचं हे महिलांचं वसतिगृह असणार आहे. आणि ज्या महिला, ज्या काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना ह्या वसतिगृहाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी त्या वसतिगृहाचा लाभ घ्यायचा आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता भाजपने प्रभारी जे जाहीर जी केलेली आहे, गणेश नाईक ठाणे जिल्ह्यासाठी प्रभारी आहेत.
यादी जाहीर केलेली आहे. गणेश नाईक यांची जिल्हा पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर केळकरांची
पुन्हा एकदा
महायुतीमध्ये कुठेतरी आता
नाही, बरोबर आहे ना. आता आता बघा, तुम्ही मागची जर पाटी पाहिली तर त्या ठिकाणी बघा एक मुख्य एकनाथ शिंदे साहेबांचं पहिलं नाव आहे, कारण त्यांच्याच माध्यमातून हा प्रकल्प उभा राहिला आहे. परंतु गणेश नाईक साहेबांनी माझं नाव, मंत्री ह्या जिल्ह्याचे आम्ही असल्याकारणाने त्यांचं नाव असतं आणि ज्या जिल्ह्याचा मंत्री त्या जिल्ह्याचा प्रभारी असं सूत्र आहे. आता धाराशिव जिल्ह्याचा मी मंत्री असल्याकारणानं मी धाराशिव जिल्ह्याचा त्या ठिकाणी प्रभारी आहे. त्यामुळे असं काही नसतं की ह्या ठिकाणी हे शेवटी कसं आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रभारी हे पक्षाच्या नेतृत्वाकडे येत असतात आणि आमच्याही नेतृत्वाकडनं प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रभारी नेमलेले आहेत.
पण हे प्रभारी दिल्यामुळे
प्रभारी दिल्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये गोची झाली असं
परंतु
बिलकुल नाही.
बोललं जातं.
महायुती, तुम्ही बघा, पत्रकारांना काहीतरी बातम्या पाहिजे असतात. महायुती ही अखंड आहे. महायुती म्हणजे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि Ajit Pawar साहेब हे फेविकॉलचा जोड आहे. आम्ही येणाऱ्या आगामी महापालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समित्या असू द्या किंवा नगर परिषद असू द्या, हा आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत.
सर, निवडणुकीमध्ये आम्ही महायुती म्हणून लढू असं म्हटलं जात आहे, मात्र प्रत्येक पक्ष ही स्वबळाची तयारी करताना पाहायला मिळतो.
सर, सगळे महायुती
बघा, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्षाला वाढवण्याचा अधिकार आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला तो अधिकार प्रदान केलेला आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये फक्त आमचाच पक्ष वाढेल, दुसरा कुठलाही पक्ष वाढू नये अशी जर भूमिका कोणी घेतली तर ते अयोग्य आहे. भारतीय जनता पक्षाला जेवढा वाढायचा अधिकार आहे तेवढा शिवसेनेला आहे आणि जेवढा शिवसेनेला वाढवण्याचा अधिकार आहे तेवढाच भारतीय जनता पक्षाला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जर काही अघटित घडलं तर प्रत्येक पक्षाला प्रत्येक ठिकाणी उमेदवार असणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणचे कार्यकर्ते जे आहेत, आता प्रभाग क्रमांक 1 आहे, आम्ही असं काही सांगू शकणार नाही ना की बघा प्रभाग क्रमांक 1 मध्ये हा शिवसेनेचाच आहे. उद्या जर भविष्यामध्ये युती झाली तर प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आम्हाला मदत करायची, तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक आहेत, त्या ठिकाणी शिवसेनेच्या शिवसैनिकांनी त्यांना साथ द्यायची, असं हे ठरलेलं सूत्र आहे आणि त्या सूत्रानुसारच भविष्यातल्या निवडणुका लढल्या जातील.
तर उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे असं म्हणालेले आहेत तिथल्या शेतकऱ्यांना की जे सत्ताधारी आहेत ते मला म्हणतायत की मी घरी बसत होतो, मात्र मी घरी बसून सुद्धा शेतकऱ्यांची कर्ज माफ केलेली आहेत.
उद्धव ठाकरे हे मराठवाडा दौऱ्यावरती आहे.
बघा, एक गोष्ट आहे, शेवटी आता आचारसंहिता लागलेली आहे तेव्हा ह्यांना मराठवाड्याची जाग आलेली आहे. 4-4 दिवस मराठवाड्याचे दौरे करतात हे सांगतायत. आतापर्यंत पूर्वपरिस्थिती निर्माण झालेली असताना त्यांनी का नाही महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्यांना मदत केली? हेच काम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. मी आणि शिंदे साहेब मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेलो, धाराशिवच्या दौऱ्यावर गेलो. आम्ही आमच्या जीव धोक्यात घालून बोटीतून प्रवास करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळवून कसा देता येईल यासाठी प्रयत्न केले. शेतकऱ्यांना जेवणाच्या साहित्यापासून, खाण्यापिण्याच्या अन्नधान्याच्या सोयीपासून त्यांना जे काही कपडे लत्ते लागतात, जे काही शैक्षणिक साहित्य लागतं ते दिलं. दिवाळी मी माझ्या कुटुंबियांसमोर जाऊन धाराशिवच्या आमच्या ग्रामस्थांबरोबर केली. त्यावेळेस हे कुठे होते हो? हे दिवाळी स्वतःच्या घराच्या समोर फटाके उडवत होते आणि आम्ही गोरगरीब जनतेच्या समोर शेतकऱ्यांबरोबर त्या ठिकाणी दिवाळी आनंदात साजरी करायचा प्रयत्न करत होतो. त्यामुळे ठीक आहे, निवडणुका आल्यानंतर आचारसंहितेच्या कार्यकाळामध्ये मी काहीतरी तुमच्यासाठी करतोय असा हा दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. पण महायुती सरकारचा ठरलेला आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना आम्ही वेठीस धरणार नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांना अपेक्षित केलेली आणि घोषणा केलेली रक्कम ही पोचली जाईल.
सर, उद्धव ठाकरेचं म्हणणं आहे की युती सर्वांबरोबर करणार, परंतु एकनाथ शिंदे यांना सोडून सर्वांबरोबर मी युती करणार.
शिंदे
तर पवार साहेबांनी देखील भाजपला सोडून आम्ही
हो, त्यांना बरोबर आहे. शेवटी कसं आहे, त्यांनी MIM बरोबर युती करावी, त्यांनी समाजवादी पक्षाबरोबर युती करावी, त्यांनी अजून लालू प्रसाद यादव बरोबर युती करावी, त्यांनी युती कुणाही बरोबर करावी. ज्यांनी शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार खऱ्या अर्थानं हिंदुत्व, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील मराठी माणसाचा मराठीपण जपण्याचा प्रयत्न केला, त्या एकनाथ शिंदे साहेबांबरोबर युती त्यांना जमणार नाही. परंतु तुम्ही त्यांना विचारलं, एकनाथ शिंदे साहेबांना हाच प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही उबाठाबरोबर युती करणार का? अहो, ह्यांनी बाळासाहेबांचे विचार हे वाडगळीत टाकलेले आहेत, त्या अडगळीत टाकलेल्या उबाठाबरोबर आम्ही तरी कशाला युती करावं? आम्ही सक्षम आहोत. आणि आता त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर युती करू असं म्हणायला ते तयार आहेत. अहो, मला सांगा, हो, या उबाठानं ज्यावेळेस सत्तेची असूया त्यांना होती, मुख्यमंत्री व्हायचं होतं, ह्या समाजवादी पक्षाबरोबर, ह्याच MIM पक्षाबरोबर, ह्याच काँग्रेसबरोबर त्यांनी युती करून काय दाखवायचं ते महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला दाखवलंय. म्हणून दारुण पराभव त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत जनतेने करून दिलेला आहे.
सर, Raj
जोपर्यंत
Rahul पुन्हा
Thackeray
कर्ज माफ होत नाही तोपर्यंत महायुतीला मतदान करू नका असं देखील आव्हान करत
एकदा.
ते काय आव्हान काही करू द्या, महायुती भक्कम आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि सर्वसामान्य महायुतीच्या पाठीमागे आमचा महाराष्ट्रातला मराठी माणूस, महाराष्ट्रातला शेतकरी, महाराष्ट्रातला कष्टकरी, महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम ह्या लाडक्या बहिणी आमच्या सोबत असल्याकारणानं पंचायत समिती, नगर परिषदा, जिल्हा परिषदा आणि महापालिकेवर शिवसेनेचा, भारतीय जनता पक्षाचा भगवा फडकणार म्हणजे फडकणार.
आहे गावागावामध्ये जाऊन.
तर Raj Thackeray ज्याप्रमाणे म्हणाले नमो टुरिझम फोडणार, त्यानंतर श्रीकांत शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्याला आता गजानन काळे म्हणतात.
तोपर्यंत उत्तर दिले आणि गजानन काळे बोगस डॉक्टर आणि ते लोकसभेला विसरले का, त्यांना प्रचाराला बोलवलं होतं, अशा प्रकारचं आता कुठेतरी दोन्ही बंधू एकत्र
ते बघा, एक गोष्ट सांगू, हो, जे करतायत त्यांना करायला देत नाही आणि श्रीकांत शिंदेनी त्याचं उत्तर दिलेलं आहे आमच्या पक्षाची काय भूमिका आहे, त्यामुळे त्या पक्षाच्या त्या विषयावर मी अजून काय बोलणार.
त्या पक्षाला काही सल्ला देणार का मग?
त्यांनी खरं तर आमचे प्रताप सरनाईकांचे, एकनाथ शिंदे साहेबांच्या, श्रीकांत शिंदेच्या आणि आमच्या मंत्र्यांबरोबर ट्युशन घ्यायला पाहिजे आणि विकास कामं कसं करावी अशी आमच्याकडनं शिकवणी घ्यायला पाहिजे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.